श्री harivijay kathasar अध्याय 7. भगवान कृष्णांच्या अद्भुत लीला, दश अवतारातील कृत्यांची ओळख. एके दिवशी गवळ्याने आपल्या बायकोला सांगितले की मी देवास नवस केला आहे, ते माझे काम पूर्ण झाले की सर्वांना भोजन देणार आहेत, त्यासाठी तूप आपल्या घरी साठवून ठेव, मथुरेस नेऊन विकू नकोस. त्या दिवसापासून ती गवळण पतीच्या आज्ञेप्रमाणे घरात तूप साठवू लागली. नवस पूर्ण होण्यास बरेच दिवस लागले, त्यामुळे घरात खूप तूप साठले. गवळणीला वाटले एवढे सगळे तूप आपणास लागणार नाही, एक घागर भरून तूप आपण शेजारणीकडे ठेवू. त्याप्रमाणे तिने तुपाने भरलेली घागर शेजारणीकडे दिली. ही गोष्ट तिला व तिच्या शेजारणीलाच माहीत होती. गवळ्यांचे नवस पूर्ण झाले. त्यांनी सर्वांना भोजन दिले आणि शेजारणीला दिलेली घागर तशीच राहिली. कृष्ण शेजारणीच्या घरी गेले. सर्व गोपाळांना बोलवले आणि घागरभर तूप संपवून टाकले. तूप खाताना थोडे तूप कृष्णांच्या कपड्यावर पडले. कृष्ण घरी आला तेव्हा यशोदेने ओळखले की कृष्णांनी तुपाची चोरी केली आहे. तिने त्यांना समजावून सांगितले व स्वच्छ आंघोळ घातली. दुसऱ्या दिवशी गोपी शेजारणीकडे जाऊन तुपाची घागर मागू लागली. तेव्हा गवळण आत जाऊन घागर शोधू लागली, पण तुपाची घागर कोठेच सापडेना. ती गोपींना म्हणाली, मी घरात सर्वत्र शोधले पण तुपाची घागर कोठेच सापडेना. कृष्णावर आळ घ्यावा तर माझे सारे दही तूप आहे असे आहे, फक्त माझे सारे दही तूप आहे असे तसे आहे, फक्त तुझी घागर नाही. हवे तर आमच्या घरातून तू त्या घागरीचा शोध घे. गोपीने ओळखले की आपण पतीला न सांगता तुपाची घागर चोरून शेजारणीला दिली, परंतु श्रीकृष्णांनी अंतर्ज्ञानाने ओळखले आपण खोटेपणा केला म्हणून कृष्ण आणि गोपाळांनी ती खाऊन टाकली. एक गोपी आणि त्याची पत्नी फार दक्षतेने राहत होते. आपले दूध तूप सांभाळून ठेवीत असत. कृष्णाला त्यांच्याकडे काहीच सापडत नसे. एके दिवशी कृष्णांनी ते जोडपे झोपले असताना त्यांच्यामध्ये एक मुंगूस सोडले. ते मुंगूस दोघांच्या मधील जमीन उकरू लागले. अंधाऱ्या रात्री त्या पती पत्नीने तो आवाज ऐकला. आवाज जवळच येत होता म्हणून ते दोघे जण घाबरले व भूत भूत म्हणून बाहेर पडले. बाहेरचे लोकही जागे झाले. त्या जोडप्यांनी भूताटकीचा प्रकार सांगितला. अनेक जण घाबरून गेले. त्यात एक शूरवीर होता. तो भूत शोधण्यास आत गेला तेव्हा त्याला मुंगूस जमीन उकरत असल्याचे दिसले. त्याने सर्वांना मुंगूस दाखवले तेव्हा सर्वजण हसू लागले. कोणीतरी म्हणाले, कृष्ण आज दुपारी हातात मुंगूस घेऊन हिंडत होता, त्याचेच हे काम असणार. तोच गोपी आणि त्याची पत्नी आत जाऊन दही तूप पाहू लागले तेव्हा सर्व मडकी रिकामी झाल्याचे दिसून आले. त्यावरून त्यांनी ओळखले की हे काम निश्चितच कृष्णांचेच आहे. एका गोपीने कृष्णांना बांधून ठेवण्याचा धाक घातला. तिने सर्व गोपींना सांगितले की मी कृष्णांना बांधून ठेवणार आहे. कृष्णांनी विचार केला, आपणच यांना बांधून ठेवूया. कृष्ण रात्री त्यांच्या घरी गेले आणि दोघेजण गाढ झोपलेले पाहून पतीची दाढी आणि पत्नीची वेणी घट्ट बांधून ठेवली. घरातील सारे दूध दही खाऊन टाकले व कृष्ण घरी येऊन झोपी गेले. पहाटेच्या वेळी गवळण जागी झाली आणि त्यावेळी नवऱ्याच्या दाढीस हिसका बसला. तेव्हा तो नवरा म्हणाला, मी आता वयस्कर झालो आणि आता तुला थट्टा सुचते का? हे ऐकून बायको म्हणाली, वृद्धपणाला शोभेल असे काही बोला. आपणच माझी वेणी धरली आणि माझी थट्टा करता काय? माझी वेणी सोडा आणि मला कामधंद्याला लागू द्या.
तिचे बोलणे ऐकून त्याने दाढी सोडविण्यास हात लावला. तेव्हा दाढी व वेणीची गाठ बांधलेली त्यांना दिसली. तेव्हा ते रागावून म्हणाले, दाढी वेणीची गाठ का बांधलीस? तेव्हा गवळण शपथ घेऊन म्हणाले, मी हे कृत्य केले नाही. दोघांच्या मनात एकमेकांबद्दल संशय आला. पतीला वाटत होते की पत्नीने गाठ मारली आणि पत्नीला वाटत होते की पतीने गाठ मारली. पती म्हणाला, मी तुझी वेणीच कापतो. पत्नी म्हणाली, मी तुमची दाढीच कापते. दोघांचे भांडण वाढत गेले. हिसका हिसकी सुरू झाली. ते गाठ सुटण्याऐवजी आणखीनच घट्ट झाली. सूर्योदय झाला. रविराजाची किरणे सर्वत्र पसरू लागली. लोक आपापल्या कामाला निघाले. पहाटेच्या भोपाळीचे स्वर सर्वत्र निनादू लागले. लोकांची ये जा सुरू झाली. लोक आपणास काय म्हणतील या भीतीने पती पत्नीने गाठ सुरीने कापण्याचा प्रयत्न केला, पण गाठ काही सुटेना. पती पत्नीने येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना बोलवले व गाठ सोडवून घेण्याचा प्रयत्न केला, पण गाठ काही केल्या सुटेना. हळूहळू त्यांच्या घराभोवती गर्दी झाली. कृष्णही आपल्या सवंगड्यांबरोबर गंमत पाहत उभे होते. कृष्ण म्हणाले, तुम्ही सर्वजण दाढी आणि वेणीची हिसका हिसकी करून गाठ आणखी पक्की केली आणि त्यांची फजिती पाहत बसला आहात. कृष्णांनी जवळ येऊन पती पत्नीला विचारले, तुम्ही एखाद्या देवाला किंवा सत्पुरुषाला छळले नाही ना? त्यांना काही बोलले नाहीत ना? ते खरे असेल तर मी गाठ सोडण्याचा प्रयत्न करतो. पती पत्नीने हात जोडून सांगितले की आम्ही कोणाचा छळ केला नाही. कृष्ण म्हणाले, मला बांधून ठेवण्याचा कोण प्रयत्न करीत होते? गोपीने माफी मागितली. दोघेही कृष्णाची करुणा भाकू लागली. कृष्णांनी गाठीला हात लावताच गाठ पटकन सुटली. तेव्हा त्या दोघांना फार आनंद झाला. कृष्णांच्या खोड्या वाढतच होत्या. गवळणी रोज त्यांच्या खोड्या सांगत होत्या. कृष्ण आपली बाजू सांगून गवळणींना सफाई देत होते. एक गोपी सांगू लागली, आम्ही सर्वजण बसलो असताना अचानक आले कृष्ण. आमच्यापैकी एकीने त्यांना सहज कौतुकाने विचारले की कृष्णा, तुला कशी बायको पाहिजे? तेव्हा ते अनंत ब्रह्मांडाची घडामोड जिच्या इच्छेने होते ती बायको मला पाहिजे. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, वरुण, चंद्र, सूर्य ही सर्व दैवत ती मायाच नाचविते. ती माया भेटली तरच मी लग्न करील. ती सगळ्या पतिव्रतेत थोर असून तिनेच मला नावारूपास आणले. ती सगळी खेळ माझ्या सत्तेने खेळते. यशोदे, कृष्ण हा छोटा आहे, परंतु मोठमोठ्या गप्पा करून तो आम्हाला भुलवतो. आपण कोणीतरी महान असल्याचा भास निर्माण करतो. त्याला वाटते गवळणींचा आपल्यावर विश्वास बसेल, परंतु आमचा ह्याच्यावर विश्वास नाही. दह्या दुधाची चोरी करण्यासाठी हा मोठमोठ्या गप्पा मारतो व आम्हाला फसवतो. यशोदा, तू याला घरातून बाहेर सोडू नकोस. हा आम्हालाही फसवतो आणि तुलाही फसवतो. दुसरी एक गवळण पुढे आली आणि म्हणाली की कृष्ण माझ्या घरी आला आहे आणि दह्या दुधाचे शिंके पाहू लागलाय. तो येणार म्हणून मी शिंके आधीच लपवून ठेवले होते, त्यामुळे त्याला शिंके कोठे दिसेना. त्यावेळी तो मला म्हणाला की गवळणी, शंकासूर वेद घेऊन समुद्रात पळाला होता, तेव्हा मी मत्स्य अवतार घेऊन दुष्ट दैत्यांचा नाश केला आणि वेद पृथ्वीवर आणले. मी त्यांना शोधून काढले, तर मग तुझे दही, दूध, तूप शोधून काढण्यास मला किती वेळ लागणार आहे?
अशा पुराणातल्या मोठमोठ्या गप्पा मारतो, आम्हास भुलवतो आणि दही दूध तूप खाऊन पळून जातो. तेवढ्यात तिसरी गवळण पुढे आली आणि म्हणाली की परवा सकाळी मी ताक करत होते, मी दमून गेले होते. कृष्ण म्हणाले, अशा प्रकारे मंथन मला आवडत नाही. मागे मी दुसरा अवतार कुर्माचा घेतला होता, तेव्हा मी क्षीरसागराचे मंथन केले. क्षीरसागराचे मंथन करण्यासाठी मंदा पर्वताची रवी, त्या रवीला वासुकीची दोरी करून तिचे बिरडे बांधले. त्याचे एक टोक देवांनी धरले होते तर दुसरे टोक दैत्यांनी धरले होते. क्षीरसागर घुसळून त्यातून मी 14 रत्न काढली. तुम्ही एवढेसे लोणी काढता, तुम्ही घागरी उचलता तर किती दमता. मी वराह अवतार घेऊन दाढेवर सारी पृथ्वी उचलून धरली होती. चौथी गवळण पुढे आली आणि म्हणाली, आम्ही घरात काकड्या भोपळे चिरीत बसलो होतो, त्यावेळी ते तेथे आले भगवान कृष्ण आणि म्हणाले की ह्यात काय विशेष आहे? तुम्ही काकड्या भोपळे कापता, मी हिरण्यकश्यपूचे पोट नुसत्या नखांनी कापले. पाचवी गवळण पुढे आली आणि म्हणाली, मी पतीचे पाय धुत होते, तेवढ्यात मागून कृष्ण आले आणि म्हणाले, माझे पायही असे बळीराजाने धुतले होते, मी बुटका होतो तेव्हा, पण माझ्यातच सारे विश्व आहे. त्या बळीच्या डोक्यावर मी तिसरे पाऊल ठेवले, मी त्याला पाताळात नेऊन ठेवले. परशुरामांनी पित्याच्या आज्ञेने मातेचा वध कसा केला याचे ते सविस्तर वर्णन करतात. आपण हावभाव करून आम्हाला हसवितात. मी 21 वेळेला पृथ्वी क्षत्रिय केली. सातव्या अवतारात मी राम झालो आणि मी रावणाचा वध केला. बिभीषणाला लंकेचे राज्य देऊन टाकले. तोच मी आता आठव्या अवतारात श्रीकृष्ण म्हणून जन्मास आलो आहे. मी कंसाचा वध करणार आहे. चाणूर, मुष्टिक, लधासूर यांना ठार मारणार आहे. रास क्रीडा करून गोपींचे मनोरथ पूर्ण करणार आहे. मी 16,108 स्त्रियांना मुक्त करणार आहे. दुष्टांचा संहार आणि भक्तांचे रक्षण देखील मी करणार आहे. पांडवांचा पाठीराखा होणार आहे. युद्धात अर्जुनास गीता सांगणार आहे. मी शेषशाही आदी नारायण आहे. पुढे मी बौद्ध अवतार घेणार आहे. दहाव्या अवतारात मी कल्की होणार आहे आणि सर्वांचा नाश करणार आहे. हा तोंडाला येईल ते बोलतो, त्याच्या बोलण्याला हसावे का रडावे हे आम्हाला समजत नाही. सहावी गवळण पुढे आली आणि म्हणाली, हा कधी कधी गंभीर होतो, आम्हाला ऐका म्हणतो, मनाची एकाग्रता करा म्हणतो आणि सांगू लागतो की मी अविनाशी तत्व आहे, मला आकार नाही, मी निराकार आहे, मी आहे की नाही याच्या पलीकडे आहे, रूपाने मी निर्गुण आहे, कोणत्याही प्रमाणाने माझी सिद्धी होत नाही, मी सर्वत्र समप्रमाणात आहे, मी साऱ्या विश्वाला एक अंशाने धारण केले आहे, मी अफाट अथांग आहे, अनंत आहे, मी सर्वांच्या अंतर्माई आहे, तरी पण लोक मला जाणत नाहीत. मृग कस्तुरीच्या वासाने जसे सर्वत्र धावते तशी माणसे सारी धावत असतात. शांततेने कधी स्वतःचा विचारच करत नाहीत. जगाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात पण स्वतःचा शोध घेण्याचा कधी प्रयत्नच करत नाहीत. काम, क्रोध, लोभ या चक्रात ती सापडलेली असतात, त्यामुळे त्यांना जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरावे लागते. शांत चित्ताने अशा प्रकारचे तत्त्वज्ञान तो सांगतो. त्याला वाटते आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवावा, पण आम्ही त्याच्यावर विश्वास कसा ठेवणार? त्यानंतर एक गोपी म्हणाली की अचाट गोष्टी तो सांगतो, पण त्या सर्व गोष्टी खोट्या खोट्या आहेत.
रांजणातले पाणी पाहिले की हा भीतो, तर मग मत्स्य अवतार घेऊन समुद्रात कसा उतरला असेल? जरा जोराने थोपटू लागले तर हा म्हणतो माझी पाठ दुखते, हळू थोपटा. तर मग त्याने कूर्म अवतार घेऊन मंदार पर्वत कसा उचलला असेल? ह्याला चेंडू सुद्धा सरळ उचलता येत नाही आणि हा म्हणतो की मी दाढेवर पृथ्वी उचलली. अंगरख्याचे बंद याला सरळ सोडता येत नाहीत, नखे दुखतात म्हणून हा जो रुसून बसतो, तर मग हिरण्यकश्यपूचे पोट ह्याने कसे फाडले होते? शिंके ह्याच्या हातून निघत नाही, तर मग पायापासून त्याने गंगा कशी निर्माण केली? घरात जरा आवाज झाला तर हा पळून जातो, तर हा पृथ्वी निक्षत्रिय कशी करणार? प्रेमाने ह्याला ऊसाचे कांडे दिले तर मोडता येत नाही, तर मग हा शिव धनुष्य कसा मोडून टाकणार? हा बागुलबुवाला भीतो तर रावणाला कसा मारू शकेल? याला लहानपणापासून थापा मारायची सवय झाली आहे. हा मोठमोठ्या गप्पा मारतो, तर आमच्या घरी चोरी करावयास कशाला येतो? देव कधी चोरी करतात काय? हा आमच्या घरातील दही दूध तूप चोरून खातो, आमची वासरे रानात सोडून देतो, पाणी आणावयास गेले तर मडकी फोडून टाकतो. कोणाचे मूल वासराच्या शेपटीला बांधतो, वासरू पळू लागले तर गोकुळात हाहाकार माजवतो. यशोदे, सर्व गोपिकांनी तुला गाऱ्हाणी सांगितली आहेत, परंतु तू कोणाचेच मनावर घेत नाहीस. त्यामुळे असे वाटते की गोकुळ सोडून जावे व कोठेही राहून कामधंदा करून चार पैसे मिळवावेत. असा निराशेचा विचार मनात आल्यावर त्याची स्वरांनी मोहरलेली बासरी ऐकू येते आणि वाटते जन्मोजन्मी गोकुळात राहावे. एक गवळण आली आणि यशोदेस म्हणू लागली, हा लहान बाळ आहे परंतु फार मोठमोठ्या गोष्टी करतो, अवतारांच्या कथा खेळतो. याला अवतारांच्या कथा कोणी सांगितल्या काही कळत नाही. कृष्ण एकाला पोटावर ओनवे करतो आणि त्याच्या पाठीवर उभा राहतो. हा बळी आहे आणि मी वामन आहे, याला मी आता पाताळात घालणार आहे. कृष्णांची उद्गार ऐकून सर्वजण गोपाळ टाळ्या वाजवितात. झाडाची फांदी घेऊन त्याला हा दोर बांधतो आणि सर्वांना विचारतो, कुठे आहे रावण? त्याला माझ्यासमोर बोलवा. त्याचे पाप पूर्ण झाले आहे, आता त्याचा मृत्यू काळ आला आहे. कोणीतरी एक गोपाळ पुढे येतो आणि कृष्ण त्याला बाण मारतो. तो गोपाळ खाली पडतो आणि सर्वजण आनंदाने नाचतात आणि प्रभू रामचंद्र की जय म्हणतात. चेंडूचा परशु करून हा क्षत्रियांना मारेल असे म्हणतो. सर्वजण भिवून जातात. तो सर्वांना मी क्षीरसागरात असताना सर्व देव मला शरण आले म्हणून मी कृष्णाचा अवतार घेतला आहे. यशोदे मुलांचे केस ओढतो आणि म्हणतो की बुद्ध होऊन मी सर्वांना मुंडन करावयास लावणार आहे. एका मुलाच्या पाठीवर स्वार होऊन तो म्हणतो की मी पुढे कल्की अवतार होणार आहे. अशा प्रकारे हा गोपाळांच्या बरोबर अवताराच्या कथा सदैव करत असतो आणि आपण मोठेपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. श्रीकृष्ण आईजवळ उभा आहे. सर्वांची गाराणी ऐकून आईला थोडा राग आला. ती म्हणाली, आता मी तुला उखळाच बांधून ठेवणार. कृष्ण म्हणाले, आता मी घराच्या बाहेरच पडणार नाही, त्यामुळे खोड्या करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. मी कितीही खरे सांगितले तरी तुला पटत नाही. तू नेहमी गोपींची बाजू घेऊन मला रागवतेस. आता एकच मार्ग, तो म्हणजे मी घरातून बाहेर न पडणे. अशा प्रकारे श्रोते हो, आपण श्री हरिविजयच्या कथासार अध्याय 7मध्ये भगवान श्रीकृष्णांच्या लीला ह्या गोपिकांच्या हातून ऐकलेल्या आहेत. तर पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत संकष्ट चतुर्थी व्रत यशोदेचे याविषयीची सविस्तर कथा पुढील अध्यायात. गोपाल कृष्ण भगवान की जय.